दलित वस्ती असेल, तांडा वस्ती असेल, या माध्यमातून आपल्याला आपण निधी दिलेला आहे. आता फक्त काल आम्ही इथं आलो होतो तर हागनूर तांड्यात पाण्याचा प्रश्न, पाण्याची समस्या आहे, फक्त लाईट कनेक्शनची समस्या आहे. त्या दिवशी आदरणीय दादांना आम्ही लगेच बोललो, दादांनी लगेच त्या जीला बोललेत, तर ते तात्काळ एक दोन दिवसात चालू करतो म्हणून सांगितले. आणि दुसरी गोष्ट, या गावाची समस्या बऱ्याच शेतकऱ्यांना इथं जे पूल आहे बऱ्याच दिवसापासून आपली मागणी आहे, त्या पुलासाठी आता एस्टिमेट वगैरे सुद्धा झाले, सगळं झालंय. ती सगळ्या शेतकऱ्याची मागणी होती, ती पण झालंय. आणि बरेच दिवस झाला आपण त्या ह्याच्यासाठीच आपलं एक महत्त्वाचं काम राहिलं होतं. बाकीचे सभागृह आहेत, गावातले रस्ते थोडे झालेत, काही राहिलेले आता आपण दादाच्या माध्यमातून करू. आणि जास्त आदरणीय दादाच्या माध्यमातून विकासाची जे गंगा चालू आहे या तालुक्यात, त्यासाठीच आपण या बी जे पीमध्ये प्रवेश करून आज आपण या गावचा कसं विकास होईल यासाठी आपण इथं आपल्याला सगळ्यालाच काम करायचं आहे. माझ्या अगोदर सुद्धा आपण बरेच जण सांगितलेत की दादाच्या माध्यमातून इथं कामं किती झालेत, यापूर्वी सुद्धा झाले असतील, पण त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त मोठ्या प्रमाणात आदरणीय राणादादाच्या माध्यमातून, आता सुनील मालक असतील यांच्या माध्यमातून आपल्याला कशी या गावचा कसं विकास करता येईल ते आपण करूया. आणि येणाऱ्या पाच तारखेला आम्ही
अजेंडा मुख्यतः जे ग्रामीण भागातील लोक आहेत त्यांना पायाभूत सुविधा, चांगले रस्ते, वीज, शिक्षण, आरोग्य असतील किंवा महिलांना सक्षम करणं, महिलांचं आरोग्य असेल, शेतकऱ्यांच्या समस्या, तर या बाबतीमध्ये आमचं प्रामुख्याने कार्य राहणार आहे. आणि राणादादा हे धडाडीचे नेते आहेत, त्यामुळे त्यांच्या त्यांचा जो नेतृत्व आहे त्याच्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे की जे पण आम्ही आमच्या मतदारसंघात विकासासाठी आम्ही मागणी करू ती राणादादा लगेच पूर्ण करतील आणि त्यामुळेच आम्ही त्यांच्या सोबत आलेलो आहे. त्यामुळे फक्त विकास हाच आमचा अजेंडा राहील.
विरोधकांना काय आव्हान देणार तुम्ही?